महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat शहरातील धगधगत्या प्रश्नांवर अखेर खदखद सुरू. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्यासमोर शहर बचाव समितीचा हल्लाबोल. सुधारणा नाही तर आंदोलन अटळ, ॲडव्होकेट kailas more यांचा इशारा. karjat शहराच्या जळत्या प्रश्नांवर आता फक्त गप्पा नव्हे तर कारवाईची गरज आहे. या भावनेतून karjat शहर बचाव समितीने आज सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी नव्यानं पदभार स्वीकारलेल्या मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांची भेट घेऊन एक थेट, स्फोटक आणि ठाम भूमिका मांडली. या बैठकीला नगर परिषदेचे अभियंता रवी लाड, उपअभियंता मनीष गायकवाड यांच्यासह प्रशासनातील कर्मचारी हजर होते. समितीच्या वतीनं ॲडव्होकेट kailas more यांनी स्पष्ट शब्दात शहरातील अडचणी मांडल्या. वाहतूक, भटके कुत्रे, गटारांचे ढासळलेले काम, वीज, पाणी टंचाई, कर्मचारी यांचा निष्काळजीपणा आणि वाढती गुन्हेगारी या मुद्द्यांनी वातावरण चांगलेच तापले. दीपक बेहरे यांनी बाजारपेठेतील अराजकतेवर चिंता व्यक्त करत अधिकाऱ्यांनी जबाबदारीने वागावे असा सल्ला दिला. विजय हरिश्चंद्रे यांनी भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवावर थेट बोट ठेवले, तर अजय वर्धावे यांनी धापिया मंदिर परिसरातील स्वच्छतेच्या प्रश्नावर प्रशासनाची कानउघडणी केली. भाऊ खानविलकर यांनी अधिकाऱ्यांना राजकीय दबावाला बळी न पडण्याचा दिला सज्जड इशारा, तर माजी नगराध्यक्ष राजेश लाड यांनी थेट नगर परिषदेच्या कारभारावर टीकास्त्र सोडलं. सोमनाथ पालकर यांनी अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवायला हवं असं ठणकावून सांगितलं, तर कृष्णा घडगे यांनी पाणी आणि वीज पुरवठ्यावर संतप्त भावना व्यक्त करत पुरेशी सहनशक्ती झालेली नाही आत्ता असा जणू काही इशारा दिला. शहरातील समस्या मार्गी न लागल्यास पुढील टप्प्यात जोरदार आंदोलन करू असा इशारा देताना ॲडव्होकेट kailas more यांनी प्रशासनाला एका महिन्याची मुदत दिली. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी संवाद साधताना सांगितलं आहे की शहरातील समस्या मी गांभीर्याने घेईन. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आता पाहावं लागेल की प्रशासन कृती दाखवतंय का की आंदोलनाच्या रणवेदीतच उत्तर मिळतंय. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
karjat नगर परिषदेमध्ये नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी तानाजी चव्हाण हे नुकताच आता नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून इथे रुजू झालेले आहेत आणि त्यांना कर्जतच्या प्रलंबित प्रश्न आणि समस्यांची जाणीव करून देण्यासाठी, माहिती देण्यासाठी आज आम्ही सर्व नागरिक इथे उपस्थित राहिलेलो. त्यांना आम्ही सर्व एक तास इथल्या नगर परिषदेच्या काउन्सिल हॉलमध्ये चर्चा बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कशा प्रकारे याच्यापूर्वीचे जे मुख्याधिकारी होते त्यांच्या त्यांना ते प्रश्न सोडवण्याला अपयश आलेलं आहे आणि तुमच्याकडून आमच्या नागरिकांच्या खूप साऱ्या समस्या अपेक्षा आहेत अशा प्रकारची त्यांना माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यांना इतर सर्व नागरिकांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. पहिल्यांदा karjat नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे ठेके पहिल्यांदा बंद करा, कारण ते ठेके बंद झाल्याशिवाय ते नागरिकांना सर्व्हिस देण्यासाठी फ्री नसणार आहेत आणि त्यासाठी कारण आम्ही वर्षभर आंदोलन करत असताना आम्हाला कुठल्या कुठल्या समस्येचं मुख्य कारण काय, मुख्य मुख्य आजार काय हे सुद्धा आमच्या लक्षात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा पॉलिटिकल ओरिएंटेड तुम्ही काम करू नका, कारण पॉलिटिकल ओरिएंटेड जर काम केलं तर तुम्ही लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष कराल. अशा प्रकारचं त्यांना पूर्णपणे जाणीव करून दिलेली आहे. याच्यापूर्वी कशा प्रकारे आम्ही काय मागण्या केलेल्या आणि त्या कशा प्रलंबित आहेत आणि त्या का सुटलेल्या नाही आहेत या संदर्भात सविस्तर आम्ही चर्चा केलेली आहे आणि नागरिक आणि प्रशासनाबरोबर खूप चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. बघूया, ज आता ते नवीनच रुजू झालेले आहेत, आम्ही त्यांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे. तर जे कर्जतचे जे समस्या आहेत त्या समस्या जर महिनाभरात तुम्ही सोडवल्या नाही आहेत, कारण ते नव्याने जरी आले तरी पाच टर्म त्यांचा हा पाचवा टर्म आहे, तर प्रशासकीय कामासाठी नवीन काही शिकायची गरज नसते. फक्त कर्जत शहराची भौगोलिक परिस्थिती काय याचा अभ्यास करून त्यांना ते प्रश्न सोडवायचे आहेत. तर अशा प्रकारची त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. एक चांगल्या प्रकारची आजची बैठक पार पडली.
अ, पुढील आंदोलनाची दिशा कशी असणार आहे जर सकारात्मक बदल दिसले नाही?
बघा, आपण लोकशाही मार्गाने सर्व आतापर्यंतचे आंदोलनं करत आलेलो आहे. त्याच्यामध्ये एक महिन्यानंतर जर कुठल्याही प्रकारचा जर बदल झाला नाही, यांचं कामसुद्धा निष्क्रिय जर झालं तर त्याच्यामध्ये नक्कीच जनतेबरोबर आम्ही संवाद साधून जनता जे सुचवेल अशा प्रकारचं लोकशाही आणि संविधानाच्या माध्यमातून आपण ते आंदोलन उभं करू.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.